नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. मल्लिकार्जुन खरगे यांनी राज्यसभेत सांगितले की जर कोणी देश तोडण्याचे बोलले तर आम्ही कदापि सहन करणार नाही, तो कोणताही पक्षाचा असो. मी स्वतः म्हणेन की कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आम्ही एक आहोत आणि एकच राहू. यावेळी खरगे यांनी लोकसभा निवडणूकबाबतही भाष्य केले. यावेळी खरगे यांच्या भाषणाने सभागृहात हसा पिकला. बहुमत तुमचेच असल्याने खरगे म्हणाले, आधीच 330 खासदार आहेत, आता घोषणेबाजी 400 पारची आहे, असं मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. यावेळी PM मोदींनाही हसू आवरले नाही. त्यानंतर बघा, महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. चर्चेत आंबेडकर यांनी काही मुद्दे मांडले आहेत. त्यांचे व आमचे अनेक मुद्दे समान आहेत. यातूनच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात निर्णय झाला असून किमान समान कार्यक्रम ठरवला जाईल. या समितीत सर्व घटक पक्षाच्या सदस्यांचा समावेश असेल. 8 दिवसात ही समिती अहवाल सादर करेल व त्यानंतर पुढील आठवड्यात महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाची चर्चा होईल. जागा वाटपावर महाविकास आघाडीत कोणतेही मतभेद नाही. सर्व 48 जागा महाविकास आघाडी लढणार असून सर्वात जास्त जागावर महाविकास आघाडी विजयी होईल, असा दावाही पटोले यांनी केला. त्यानंतरची बातमी बघा. केंद्र सरकारच्या योजनेतून राज्यभरात सुमारे 1756 रुग्णवाहिका सेवा पुरवण्यात येणार आहे. त्यात 1225 मोठ्या वाहनासह ॲडव्हान्स लाईफ रुग्णवाहिका, 166 दुचाक्या, पाण्यातून चालणाऱ्या रुग्णवाहिकाचा यात समावेश आहे. जुन्या ठेकेदाराला या योजनेसाठी महिन्याकाठी 33 कोटी रुपये मोजले जात होते, तर नव्या टेंडरमध्ये नव्या ठेकेदारांना महिन्याकाठी 74 कोटी 29 लाख रुपये देण्याची तयारी सरकारने दाखवली आहे. म्हणजेच नव्या ठेकेदाराला वर्षाला 900 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यानुसार 10 वर्षात सरकारच्या तिजोरीतून सुमारे 8,000 कोटी ठेकेदारांना देण्यात येणार आहेत. त्यानंतर बघा, 2014 साली मी पंतप्रधान मोदींना पाठिंबा दिला नव्हता. त्यांच्यासारखा व्यक्ती पंतप्रधान असावा असं फक्त इच्छा व्यक्त केली होती. यावेळी तसा काही विचार केलेला नाही. पंतप्रधानपदी कोण असावे याची चाचपणी सुरू आहे. माझी चाचपणी झाली की सांगेन, अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली. त्यानंतर बघा, बिहारमधून नितीश कुमार, पश्चिम बंगालमधून ममता बॅनर्जी, पंजाबमधून केजरीवाल आणि इंडिया आघाडीपासून फारकत घेतली आहे. नितीश कुमार थेट इंडियामध्येच सामील झाले आहेत. अशातच आज प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. मुंबई येथे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेचा आज वंचित बहुजन आघाडी अधिकृत भाग झाली. प्रकाश आंबेडकर यांनी या बैठकीला उपस्थिती लावली होती. मात्र यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या विधानामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. त्यानंतर बघा, जानेवारी 2024मध्ये LCBने राजन साळवी यांच्या निवासस्थानी छापा मारला होता. या छापामारीमध्ये SBने राजन साळवी यांच्या घरात झाडझडती घेतली. यावेळी घरातील संपत्तीची मोजदाद केली. यावरून राजन साळवी यांनी भावनिक पोस्ट केली. अँटी करप्शनकडून माझ्या निष्ठेचे मोल दुर्दैवी असल्याचे राजन साळवी यांनी म्हटले. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची आठवण म्हणून खुर्ची माझ्याकडे होती, त्यावर त्यांचा फोटोही होता. LCBने या खुर्चीची किंमत ठरवली, हे दुर्दैवी असल्याचे राजन साळवी यांनी पोस्टमध्ये म्हटले. त्यानंतर बघा, आरक्षणाची लढाई अद्याप संपलेली नाही असे मनोज जरांगे यांनी स्पष्ट केले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 10 फेब्रुवारीपर्यंत पुन्हा आरक्षणाला बसणार असल्याचे जरांगे यांनी सांगितले. सरकारमध्ये कोणीही आरक्षणाबद्दल विसंगत विधाने करू नयेत, ज्याला जे बोलायचे असेल ते दिलखुलासपणे बोलावे असे आवाहन त्यांनी केले आहे.